स्वातंत्र्य चळवळीत जर आपण पाहिलं तर वकिलांचं योगदान सर्वात जास्त आहे. देश स्वतंत्र करण्यासाठी आणि समाजातील तळागाळातील व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी वकिलांनी त्या अर्थी लढा दिलेला आहे. न्याय मिळवून देत असताना समाजामध्ये बंधुता ही कायम ठेवणं हे देखील वकिलाचं कर्तव्य आहे. ए I technology आपण ॲडॉप्ट केलेली आहे आणि ती अवगत करणं हे प्रत्येक वकिलाचं कर्तव्य आहे. कोर्टामध्ये देखील त्याचा जास्तीत जास्त वापर झाला पाहिजे. नमस्कार, मी ॲडव्होकेट विकास विठ्ठलराव ढगे पाटील. खरं तर आजचा दिवस हा केवळ वकील दिन किंवा वकिलांसाठी महत्त्वाचा नाही, तर संपूर्ण समाजासाठी महत्त्वाचा आहे. कारण आपण जो प्रश्न केला त्या अनुषंगाने स्वातंत्र्य चळवळीत जर आपण पाहिलं तर वकिलांचं योगदान सर्वात जास्त आहे. अगदी पंडित जवाहरलाल नेहरू असतील, गांधीजी असतील, त्याचबरोबर आता आपण जो वकील दिन साजरा करतो आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या घटना समितीचे अध्यक्ष होते. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील वकीलच होते. म्हणजे सारासार विचार केला तर वकिलांचं योगदान आपल्याला ह्या सर्व विभूती ज्या आहेत त्यांची नावं समोर आठवल्यानंतर देखील कायदा क्षेत्रामध्ये किंवा समाजामध्ये वकिलांचं स्थान काय आहे त्या अनुषंगाने आपल्या ते लक्षात येईल. आपण म्हटल्याप्रमाणे स्वातंत्र्य लढ्यात वकिलांचं अमूल्य असं योगदान राहिलेलं आहे. देश स्वतंत्र करण्यासाठी आणि समाजातील तळागाळातील व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी वकिलांनी त्या अर्थी लढा दिलेला आहे. त्यामुळं आजचा दिवस हा वकिलांसाठी आणि समाजासाठी देखील महत्त्वाचा आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी घटना समितीचं अध्यक्षपद बुद भूषवत असताना त्यामध्ये समानता, बंधुता हे घटनेत आपण जर प्रिअम्बल पाहिलं तर त्याच्यामध्ये जे काही शब्द किंवा घटनेमध्ये जे सार जो घटनेचा आहे त्याच्यातसुद्धा या सर्व गोष्टींचा उल्लेख केलेला आहे आणि त्यामध्ये देखील वकिलांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. प्रॅक्टिसमध्ये आपण जर बघितलं तर जवळपास तेवीस वर्ष माझी प्रॅक्टिस झालेली आहे आणि प्रत्येक दिवस हा एक वेगळ्या अनुभवाचाच असतो. परंतु त्यातला आठवणारा अनुभव असं आपण जर म्हटलं तर अत्यंत गरिबातल्या गरीब व्यक्तीला त्या ठिकाणी न्याय मिळवून देताना जो आनंद त्या गरिबाला न्याय मिळाला म्हणून होतो आणि न्याय मिळवून दिला म्हणून आम्हाला होतो. मी अशी अनेक प्रकरणं बघितलेली की ज्या प्रकरणामध्ये आपण फी देखील घेतली नाही आणि फी न घेता त्या माणसाला न्याय मिळालेला आहे आणि कोर्टात कोर्टाच्या समक्ष त्याने आमच्या चरणावरती डोकं ठेवून आमचे आभार मानलेले आहेत. खरं तर अशा अनेक प्रकरणांमध्ये हे अनुभव मला वैयक्तिकरित्या आलेले आहेत. मला वाटतं त्याच्यापेक्षा मोठं आत्मिक सुख हे दुसरं काय असू शकत नाही. आणि हेच मला वाटतं कुठंतरी एक शिदोरी पाठीशी घेऊन मी चाललेलो आहे, त्याचा आनंद मला त्या ठिकाणी मिळतो आहे. मला असं वाटतं की आपण जर जुना काळ आठवला, म्हणजे मी आधी पहिल्या प्रश्नाला आपल्याला उत्तर देताना सांगितलं की न्याय मिळवून देणं हा वकिलाचा पहिलं आद्य कर्तव्य आहे. न्याय मिळवून देत असताना समाजामध्ये बंधुता ही कायम ठेवणं हे देखील वकिलाचं कर्तव्य आहे. आणि त्या अनुषंगाने वकिलांनी समाजाभिमुख होऊन कार्य जर केलं तर कमीत कमी वादविवाद होतील असं देखील मला वाटतं एक त्यावर तोडगा निघू शकतो. काही अपरिहार्य कारणामुळं जर कोर्टात यावंच लागलं त्या पक्षकारांना तर त्या केसेसमध्ये वकिलांनी पक्षकारांची भूमिका, आता आपण पाहिलं तर अनेक प्रकरणं आपण लोक अदालतीमध्ये त्या ठिकाणी तडजोडीने सोडवण्याचे प्रयत्न करतो, जी सुटत नाही त्याच्यामध्ये दोन्ही वकिलांनी जर अत्यंत प्रामाणिकपणे जर मी वकील प्रामाणिकपणे त्याची आशिलांची बाजू मांडतच असतो, परंतु अनेक कारणांमुळे कुठंतरी वेळेच्या मर्यादेमुळे ती प्रकरणं लांबत जातात. पक्षकार आणि वकील आणि न्यायालय या तिघांनी जर त्या ठिकाणी ठरवलं तर मला वाटतं ही जी काही प्रलंबित प्रकरणं आहेत ती मध्यस्थींच्या माध्यमातून देखील बऱ्याच अंशी आपल्याला निपटारा त्याचा करता येईल. आणि जो निपटारा होत नाही तो जलद गतीने न्याय मिळावा म्हणून न्यायालयांची संख्या वाढवणं, त्याचबरोबर वकिलांनी देखील तारखा न घेता किंवा पक्षकारांनी देखील कोणत्याही सबबी न सांगता कोर्टामध्ये हजर राहून लवकर आपलं प्रकरण कसं न्यायनिर्णित होईल या दृष्टीने जर प्रयत्न केले तर मला वाटतं लवकरात लवकर प्र अनेक प्रलंबित प्रकरणांचा निपटारा त्या ठिकाणी होईल. तंत्रज्ञानाचा वापर आपण जर बघितला तर ए I technology आपण ॲडॉप्ट केलेली आहे आणि ती अवगत करणं हे प्रत्येक वकिलाचं कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे पक्षकारांचं देखील कर्तव्य आहे. आपल्याकडे बघतो अनेक आज देखील खेड्यातले काही पक्षकार आमच्याकडे येतात ज्यांना मोबाईलसुद्धा ज्यांच्याकडे नाही, अशी परिस्थिती आज देखील आहे. तर त्या प्रक त्या वक पक्षकारांना किंवा वकिलांनी ती प्रक प्रणाली जी आहे ती त्या पक्षकाराला समजून सांगितली पाहिजे. कोर्टामध्ये देखील त्याचा जास्तीत जास्त वापर झाला पाहिजे. आता ई फायलिंग असेल किंवा ए आय प्रकरणा प्रणालीच्या माध्यमातून आपण कोर्टामध्ये अनेक दाखले सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे त्या ठिकाणी सहज उपलब्ध होत आहेत आपल्याला, चॅट जी पी टीच्या माध्यमातून उपलब्ध होत असतील. हे अवगत करून त्याचा वापर कोर्टामध्ये वाढवला पाहिजे. बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे कोर्टाचं आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर अत्यंत चांगल्या प्रकारे डेव्हलप होणं गरजेचं आहे. व मोठ्या प्रमाणामध्ये जागा कोर्टाला उपलब्ध करून दिल्या गेल्या पाहिजेत. आणि मेन सर्वात जे आहे ते कोर्टाची संख्या, म्हणजे न्यायालयामध्ये काम करणाऱ्या न्यायाधीशांची संख्या, त्यांना कर्मचारी वर्ग हा देखील त्या प्रकारणा त्या प्रमाणामध्ये वाढला जाणं गरजेचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर प्रकरणांचा निपटारा होणं सुलभ होईल. मला असं वाटतं की वकील हा समाजभिमुख असा घटक आहे. प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं कार्य तो त्याच्या कसोशीने प्रयत्न करून करत असतो. परंतु काही आपण जर आत्ता प्रकरणं बघितली तर त्या प्रकरणांमध्ये उशीर झाला प्रकरणांमध्ये, मग त्याच्या उशीर का होतोय या बाबीचा देखील त्या पक्षकारांनी समजून घेणं गरजेचं आहे. फक्त वकिलांमुळेच उशीर होतोय आणि त्याच्यामुळं कुठंतरी आपल्या केसला फटका बसतोय ही जी भूमिका समाजामध्ये रूढ व्हायला सुरुवात झालेली आहे त्याचा विचार करून लवकरात लवकर प्रकरणं निपटारा करणं हे गरजेचं आहे. दुसरा विषय की जे वकिलांवरती हल्ले होत आहेत ते निंदनीयच आहेत. अशा प्रकारे हल्ले हे समाजावरती, समाजातल्या एका प्रतिष्ठित घटकावरती हल्ले आहेत आणि त्याचं आत्मपरीक्षण समाजाने करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे काही अंशी ते वकिलाची देखील जबाबदारी आहे की आपण आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. समाजामध्ये जी वकिलाची विद्वान म्हणून जी काही मान्यता यापूर्वी मिळालेली आहे ती मान्यता टिकवून ठेवण्यासाठी देखील वकिलांनी प्रयत्नरत राहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने त्याचं त्या ठिकाणी वागणं किंवा संपूर्ण गोष्टी राहिल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्यावरती कोणत्याही प्रकारे समाज आपल्याला दिशादर्शक म्हणून आपल्या पाठीमागं आहे, तो तसाच पाठीमागं राहण्यासाठी त्यामध्ये वकिलाला देखील स्वतःचं अवलोकन करणं कुठंतरी गरजेचं आहे. वकिलांनी वकिलाबरोबर संबंध हा अत्यंत चांगलाच ठेवला पाहिजे आणि मला असं वाटतं की वकिलाचा वकिलाबरोबरचा संबंध हा चांगलाच असतो. न्यायालयाच्या आतमध्ये दोन्ही पक्षकारांची बाजू मांडत असताना जो तो वकील त्याची बाजू न्यायालयास पटवून देण्याचा कसोशीने प्रयत्न करतो. मग त्याच्यामध्ये वकिलाचं स्किल म्हणून काहींचे आवाज त्या ठिकाणी वाढत असतील, काही एकदम सौम्य भाषेत न्यायालयाला पटवून देण्याचा प्रयत्न करत असतील, तो त्याचा पक्षकाराचं हित पाहून त्यांनी तिथं त्या ठिकाणी घेतलेला त्याचा तो वसा आहे आणि त्यांनी तो पार पाडणं गरजेचं आहे. परंतु न्यायालयाच्या बाहेर आल्यानंतर वकील हा दुसऱ्या वकिलाचा भाऊ आहे, वकील बंधू आहे आणि बंधुत्वाच्या नात्याने त्यांनी त्याचा जो काही त्या वकिलाबरोबरचा संबंध आहे ते अत्यंत चांगल्या प्रकारे ठेवणं मला वाटतं गरजेचं आहे आणि ते तसेच असतात. आज अशी परिस्थिती झालेली आहे, काही प्रकरणांमध्ये आम्ही अनुभवतो की आतमध्ये आम्ही मोठमोठ्याने भांडतो, कोर्टापुढं आपली बाजू कोर्टाला पटवून देण्याचा प्रयत्न करतो आणि बाहेर त्या कोर्टाच्या दरवाजाच्या बाहेर पडल्यानंतर दोन वकील एकत्र चालल्यानंतर कधी कधी पक्षकारांचा गैरसमज होतो की आपले वकील त्या वकिलांबरोबर एवढ्या खेळीमेळीने वागतायत, मग आपल्या केसला काही त्याचा फटका बसू शकतो का? तर माझी आपल्या माध्यमातनं किंवा ह्या याच्या माध्यमातनं विनंती अशी आहे की वकील हा त्या पक्षकाराची बाजू प्रामाणिकपणेच मांडत असतो आणि वकिलीचे धडे घेत असताना त्याला त्या ठिकाणी प्रामाणिकपणा हा त्याच्या मनात बिंबलेलाच बिंबवल्या गेलेला असतो. त्याच्यामुळं वकिलांनी दुसऱ्या अपोजिट वकिलाबरोबर चांगल्या प्रकारे संवाद कोर्टाबाहेर साधला तर त्याचं कोणत्याही प्रकारे गैरअर्थ काढू नये अशी मी पक्षकारांना देखील विनंती या माध्यमातून करेल. भारतीय राज्यघटनेमध्ये अत्यंत नोबेल प्रोफेशन म्हणून वकीलला त्या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. दुसरं कोणतंही प्रकार प्रोफेशन हे त्या घटनेमध्ये समाविष्ट नाही. मग जर हे नोबल प्रोफेशन आहे तर त्याचा नोबलनेस हा कायम ठेवणं हे देखील वकिलांचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळं वकिलांनी वकिलाचे धडे घेतेवेळी म्हणजे कॉलेजमध्येच आपल्याला प्रोफेशनल इथिक्स काय आहेत, समाजाबरोबर आपण कशा पद्धतीने वागलं पाहिजे, पक्षकाराला आपण कशा पद्धतीने न्याय मिळवून दिला पाहिजे, प्रामाणिकपणा, सचोटी आणि कायमस्वरूपी अभ्यास हे जर ब्रीद आपण अंगीकारलं तर मला वाटतं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे वकील घडतील. वकिलांनी अत्यंत तात्काळ मला काहीतरी केलं पाहिजे असं होत नाही. ही तपश्चर्या आहे. अनेक वर्षाचं तप केल्यानंतर त्याची फलनिश्चिती चांगल्या प्रकारे निश्चितच मिळणार असती. त्यामुळं माझं तरुण वकिलांना, मी तरुणच आहे, विद्यार्थी आहे, व आजही वकिलीचा किंवा व्यवसाय जरी करीत असलो तरी कायद्याचा मी विद्यार्थी म्हणून स्वतःला समजतो. त्याच्यामुळं प्रत्येक वकिलांनी विद्यार्थी म्हणून आपल्याला अजूनही पुढं काहीतरी शिकायचं आहे, प्रामाणिकपणाने प्रॅक्टिस करायची आहे, हे अंगीकारूनच प्रॅक्टिसमध्ये उतरलं पाहिजे. कसं आहे, यापूर्वी अनेक वकील बंधू भगिनींनी मला बारच्या वेगवेगळ्या पदांवरती काम करण्याची संधी दिलेली आहे. सेक्रेटरी असेल, उपाध्यक्ष असेल, अध्यक्ष असेल. त्याचप्रमाणे समाजाचा अभ्यास करण्याचा देखील मला संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या माध्यमातून संधी मिळालेली आहे, भीमाशंकर देवस्थानच्या माध्यमातून संधी मिळालेली आहे. त्याच्यामुळं समाजाचा अभ्यास आणि समाजाची वकिलांकडून असलेली अपेक्षा याचीही मला थोडीशी जाण आहे. वकिलांची समस्या, वकिलांच्या आजे अडीअडचणी मी यापूर्वी देखील सोडवलेल्या आहेत आणि भविष्यात देखील मी सोडू शकतो असा अशी खात्री किंवा भरवसा माझ्यावरती मला आहे. त्याच्यामुळं मी पाहतोय आज, म्हणजे आपण आत्ताच एक महत्त्वाच्या विषयाला थोडासा आपण स्पर्श केलेला आहे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट किंवा वकिलांवरती होणारे हल्ले. फक्त वकिलांवरती होणारा शारीरिक, मानसिक हे हल्लेच नाही, तर वकील हा समाजामध्ये कशा पद्धतीने वकिलांच्या अडचणी येतात त्या सगळ्या अडचणींची जाण मला आहे आणि त्याचबरोबर समाजाचीही जाण असल्यामुळं समाज आणि वकील याच्यामध्ये कुठंतरी न्याय मिळवून देणारा, समाजाला न्याय मिळवून देणारा दुवा म्हणून वकील आपलं कार्य करत असतो आणि त्याच्यात थोडंसं पारदर्शकता आणून चांगल्या प्रकारे समाजामध्ये वकिलांचं जे काय प्रतिनिधित्व करण्याची संधी मी वकिलांकडे मागतोय. मला वकील आणि समाजामध्ये कुठंतरी जे काही संबंध पूर्वी आपण म्हटल्याप्रमाणे पारतंत्र्यापासून तर स्वातंत्र्य चळवळीत जे होते ते संबंध आणि तो विश्वास हा कायम ठेवण्यासाठी मला वाटतं आणि वकिलांच्या समस्या सोडण्यासाठी मी बार कौन्सिलच्या या रिंगणामध्ये येऊ इच्छित आहे. निश्चितच आपण सगळेजण मला किंवा आमचे वकील बांधव मला त्या ठिकाणी आशीर्वाद देतील आणि हा कुठंतरी बार कौन्सिलचा विषय जो आहे तो देखील त्या ठिकाणी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सदस्य म्हणून माझा विचार करतील अशी मला खात्री वाटते. धन्यवाद. आपण या ठिकाणी मी सर्व वकील बंधू भगिनींना बार कौन्सिलच्या अनुषंगाने उमेदवार म्हणून आपल्या पुढे येईलच आणि बार कौन्सिलमध्ये काय समस्या आपण सोडवण्यासाठी किंवा काय माझा त्या ठिकाणी ब्ल्यूप्रिंट असेल हे मी आपल्यासमोर प्रत्यक्ष येऊन मांडेल. परंतु आज या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.